का ही सुनीलबाई शिकलेली नव्हती, हे बाई शिकलेली नव्हती का, ही मंगलाबाई अडाणी होती का. पालघरच्या स्टेशन पासून बाजरीच्या नाक्यावर नवरीला माझ्या येशील गो मंगला, गो मंगला, गो मंगला. मंगलाबाई शिकलेली नव्हती का, ही सुनीलबाई अडाणी होती का, ही मंगलाबाई शिकलेली नव्हती. हे खरोखर आज या ठिकाणी आमचे चकवीपट्टू खरोखर परशुराम पांचाळ बुवा चंद्रकांत कदम बुवांच्या भजनामध्ये ज्यांनी चकवी वाजवली ते माननीय नारायण ठाकूर साहेब या ठिकाणी आले. खरोखर त्यांच्यासाठी जोरात त्यांच्या चरणाशी मी नतमस्तक होतोय आणि ह्याच्या साडेसातीत तो सातबारा काढतोय. खरोखर मी काय कोतवाल बितवाल कोण नाही होय, ह्या ज्या सगळा काढलंय त्याच्या साडेसातीत तो सातबारा काढलेलो हा. मागासपासून माका सांगतात कसा, मगाशी शाळेतला माका सांगितलं नाही की बुवा कॉपी काढला नाही, ह्यो तसो पोचलेलो माणूस हा, तुमका माहिती नाही हा. शाळेत रोज हो वाटाणे घेऊन जायचो आमचं बुवा, वाटाणे घेऊन जायचे, खिशे भरून भरून वाटाणे घेऊन जायचे. बाई आपली बिचारी रोज यायची, ह्याच्या खिशात घालायची, अरे सुनील हे काय आहे, वाटाणे काढायचे खायची, कुडुम करायची. रोज ह्यांचा दोघांचा चालू, ह्यो वाटाणे घेऊन यायचो, बाई रोज खायची. एक दिवस ह्यो पोचलेलो, घरात गेलो, पॅन्टीचे दोन्ही खिशे कापला नो कैची, आणि शाळेत असो म्हणजे वाटाणे तसे सगळ्यांका दाखवसाठी फुगे बिगे असे केला, म्हणजे किस्सो असो फुगलेलो दाखवला. शाळेत इलो, बाई बिचार रोजच्या वळणावर, बाई डायरेक्ट इलो आणि डायरेक्ट हात घातला आणि म्हणता हा सुनील, म्हणता वाटाणे आणलोस, एका खिशात म्हणता बोंडू का आणि एका खिशात आवळे असो ह्यो पोचलेलो हा. मागा शाळेतला माझा सांगता. आणि दुसरी गोष्ट, याची मैत्रीण खरोखर सांगताय, स्वप्नाली नावाची मैत्रीण आता मुंबईत आमचे जोगेश्वरी आमचे बुवा राहतात, गावात घेऊन गेले, आता मॉल झाल्यामुळे ह्याचे हाल झाले. बुवा आपले बिचारे करांगडी घेऊन फिरतात मुंबईत, अशी करांगडी घेऊन हो साईडला होतो भैया, भैया विचारता भैया जी इसको किधर जाने का, भैया म्हणता जाओ ना इधर मोकळा रान पडा है. हे, हे विचारतात भैया जी इधर पुलिस पकडता है, भैया म्हणता नाही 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 अपने आप को पकडना पडता है. असो यो पोचलेलो बुवा आमचो. आणि मैत्रिणी घेऊन गेले आणि पिंपळ्या झाडाखाली दोघा जण बसली, स्वप्नाली आणि आणि सुनील बुवा दोघा जण त्या पिंपळ्या झाडाखाली दोघा जण बसली आणि एकाची चुकली होती गाय, तो आपलो त्या पिंपळ्या झाडावर गाय शोधता खै दिसता काय, आणि या दोघांचा चालू झाला. स्वप्नाली म्हणता सुनील, अरे सुनील माझं ना डोकं दुखतंय. ह्यो म्हणता डोका तुझा चॉक केला, डोका बरा झाला. थोड्या वेळाने त्या स्वप्नाली म्हणता अरे सुनील माझं ना हात दुखतोय, हाताची पप्पी घेतला हात बरं झालो. थोड्या वेळाने त्या स्वप्नाली म्हणता अरे सुनील माझं ना पोट दुखतंय, पोटाची पप्पी घेतला पोट बरं झाला. ह्यो झपकन तो म्हातारो जो वर बसलेलो तो झपकन फणसारखो खाली उतारलो. तो म्हणता गावठी वैद्य बरो हा. मगातपासून बघतोय म्हणता डोक्याची पप्पी घेतला डोका बरा झाला, हाताची पप्पी घेतला हात बरा झालो, पोटाची पप्पी घेतला पोट बरा झाला. माका म्हणता अठरा वर्ष झाली म्हणता मुळव्याध, एकदा म्हणता चॉक कर. कारण भजन म्हणजे संतांची परंपरा. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं पाहिजे, कारण तो मराठी. कारण छत्रपती शिवाजी महाराज, कारण छत्रपती हे प्रत्येक वाक्यान वाक्य आला पाहिजे, तो खरा मराठी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांमुळे प्रत्येक मंदिरामध्ये देवकळा आली, नाही तर प्रत्येक मंदिरामध्ये साळीस्ते खानाचा अफजल खानचे पुतळे दिसले असते. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना कधी विसरायचं नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक वाक्यान वाक्य आला पाहिजे, तो खरा मराठी बुवा. होय काय या इकडे बघा, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, तर छ म्हणजे छत्तीस हत्तीचा बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे पतित पावन, ती म्हणजे तिन्ही जगामध्ये वावरणारा शिवाजी, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीमध्ये तेज, जी म्हणजे जिजाऊचा पुत्र महाराज, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राज्य हित चिंतक, आणि च म्हणजे जनतेचा राजा, तो माझा छत्रपती शिवाजी महाराज राजा. या ठिकाणी गुरुदास शिष्य परिवार आनंद बुवा आनंद नारकर कांजूरमार्ग, गुरुदास स्मारक पित्यार्थ यांच्याकडून हे आनंद नारकर यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या आणि परमेश्वराच्या प्रार्थना करतोय, भक्ष्य स्वीकार करतोय. ह्याचो जोर ठेवा, कसा भुसकाट पाडून जातोय बघा. पैसे भेटल्यावर बुवा आमचे वाटाण्यासारखे उडिओ मारूक लागले, बघितलास ना, नको त्या सांगूक लागले. एकदा गंमत झाली, मुस्लिम बांधव आणि मराठी आमचे बुवा दोघे जण चाललेले, मुस्लिम बांधव आणि बुवा, आणि त्या मुस्लिम बांधवाक विचाराक वीस रुपयाची नोट भेटली हो. वीस रुपयाची नोट भेटल्याबरोबर हे तसे पैसे खाऊ रे, ते म्हणतात माझा काय माझा काय. तो मुस्लिम बांधव म्हणता बाबा जरा थांब, मी मस्जिद मध्ये जातोय, नंतर काय ते वीस रुपयाचा बघूया. एवढा म्हटल्याबरोबर काशीद बाबा यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर त्यांचे मनपूर्वक मनापासून आभार मानतो, या बक्षीस स्वीकार करतोय, धन्यवाद. तर वीस रुपयाची नोट भेटल्याबरोबर बुवा म्हणतात माझा काय माझा काय. तो बिचारो मुस्लिम बांधव म्हणता बाबा जरा थांब, मी मस्जिद मध्ये जाते, नंतर काय ते वीस रुपयाचा बघूया. तेवढ्यात मच्छी दिली हो. मी मच्छी दिल्याबरोबर तो मुस्लिम बांधव म्हणता या अल्लाह बिस्मिल्ला. ह्यो मागसून जाताना म्हणता दस तुला आणि दस मल्ला. हा बुवांसाठी नवीन नवीन चाली येतात, पण जुनं ते सोनं. खरोखर आज या ठिकाणी नारायण ठाकूर खरोखर चक्रीपट्टू या ठिकाणी बसलेत. खरोखर त्यांच्या पुढ्यात मला भजन करण्याची एक संधी मिळते, खरोखर माझं भाग्य. कारण परशुराम पांचाळ बुवा चंद्रकांत कदम बुवांच्या भजनामध्ये त्यांनी चक्री वाजवली, ते या ठिकाणी समोर बसलेत. खरोखर तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो. बुवांसाठी एक गाणं सादर करतोय.
बुवा, अजिबात राग मानायचो नाही. मनोरंजन म्हटल्यानंतर थोडा बोलो कवा आणि जोक्स मारते, तर माझा मन चांगला, त्यामुळे काही टेन्शन नाही ना. असं हसत राहायचं, कोलगेट चॅट दाखवायची, लय भारी. हा हा. सांग कधी, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनात. सांग कधी ये वेड्या, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा. बदला ये मौसम, बदला जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा. कैलासवासी आत्माराम ना, ये दोस्ती, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. हा. श्री हरी जगत पिता दूर करी तो व्यथा, श्री हरी जगत पिता दूर करी तो व्यथा, दूर करी तो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा. श्री हरी जगत पिता दूर करी तो व्यथा, श्री हरी जगत पिता दूर करी तो व्यथा, दूर करी तो व्यथा. ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा, ऐक सत्यनारायणाची कथा. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. ध्यानी जरा ठेव हो, ध्यानी जरा ठेव जिथे भाव तिथे देव. चला भेटू विठ्ठल रखुमाईला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. जय जय विठ्ठल. का जुनं ते सोनं, ओल्ड is gold. मगाशी बुवानी चांगल्या प्रकारे गजर सादर केला. खरोखर या ठिकाणी नारकर बुवा या ठिकाणी आलेत, खरोखर त्यांच्यासाठी जोरात टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. गजराला सुरुवात करतो, शंभर टक्के मनोरंजन करणार. हा.